सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मला पुढील आढावा बैठकीत 50% प्रश्न मार्गी लागलेले हवेत. आमदार रोहित आर आर पाटील यांनी घेतली तासगाव नगर परिषदेची आढावा बैठकीतून झाडाझडती. तासगाव. तासगाव कवठेमहांकाळचे नवनिर्वाचित आमदार रोहित आर आर पाटील यांनी आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी तासगाव नगर परिषदेमध्ये नगर परिषद कर्मचारी व पदाधिकारी यांची आढावा बैठक घेतली. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी तासगाव शहरातील रस्ते, उद्याने, सीसीटीव्ही कॅमेरे या संदर्भात शहरातील पदाधिकारी यांच्या समवेत चर्चा करून आढावा बैठक घेतली. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय पृथ्वीराज पाटील साहेब, बांधकाम अभियंता अवताडे साहेब, आरोग्य विभाग आयुब मनेर साहेब, पंतप्रधान आवास विभाग अश्विन कोकणे साहेब, पाणीपुरवठा विभाग, विद्युत विभाग या संदर्भातील विविध अधिकारी यांच्याशी चर्चा केली. माजी नगरसेवक अभिजित माळी यांनी तासगाव शहरातील सीसीटीव्ही विषयी सविस्तर चर्चा केली. सचिन पाटील यांनी प्रभागातील रस्ते व लाईट विषयीची चर्चा केली. सतीश धोत्रे, संभाजी माळी, प्रकाश माळी यांनी खोरीमळा, मानकरमळा, माईनकरमळा, इंदिरानगर वसाहत भागातील रस्ते, पूल, पाणी, लाईट या संदर्भात प्रश्न उपस्थित करून या संदर्भात निवेदन दिले. ॲडव्होकेट गजानन खुजट यांनी गुरुवार पेठ व परिसरातील समस्याबाबत चर्चा केली. यावेळी माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, पूनम माळी, सौरभ सूर्यवंशी, शुभांगी साळुंखे, इद्रिस मुल्ला व समस्त पत्रकार बंधू उपस्थित होते. तेजस्वी न्यूज मराठीसाठी भरत थोरात, तासगाव. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.